सोळावं सोडून हिला लागले तर सतरा. ही पोरगी जवानीत आली, हिची नखरेल जवानी पाहून दशा या जीवाची झाली. सकाळी उठते उठते सकाळी लावते पावडर लाली. अरे उठते सकाळी लावते पावडर लाली. अगं पोरी तू गोरी गोरी, पण सांग तुझी खालची घागर का काळी का? अरे ते तर केसांना झटके, हिचे वागणेच हटके. जवान पोरांना वेड लावण्यास ही गावभर भटके. अरे हिच्या नखऱ्याचे लागले सर्वांना चटके. आणि म्हणून जो तो हिच्या घागरीवर मारतोय जोराचे फटके. आज चार चौघात हिला नडायचं आहे, आज चार चौघात हिला नडायचं आहे. नादाला लागून माझ्या अगं तेजल तुला रडायचं आहे. आज चार चौघात तुला नडायचं आहे, नादाला लागून माझ्या तुला रडायचं आहे. कसं कळत नाही तेजल राणी तुला, माझ्या प्रेमात पडायचं आहे. आणि तुझे ते दोन माठ धरण्यासाठी या कान्हाला, या जगन्नाथाला तुझ्या वरती चढायचं आहे, तुझ्या वरती चढायचं आहे, तुझ्या वरती चढायचं आहे. झिम झिम पाणी मा पोरी मन साथ मा, हे झिम झिम पाणी मा. बाईनी पण गायलंय नाही का, पण बाईंचं काम नाही, स्वर लावणं हे बाईंचं काम नाही. आता आम्ही नाचतो कार्यक्रमामध्ये, ती रंगदेवता आमच्यामध्ये उतरते. आता इथं स्टेजवर जास्त नाचायची पण गरज नाही, कारण स्टेजच आपोआप नाचवतोय आम्हाला, इकडे तिकडे आपोआप हलतोय, त्यामुळे जास्त नाचण्याची काही वाटत नाही. परंतु आमच्या अंगामध्ये रंगदेवता संचारते आणि आम्हाला आपोआप नाचून घेते, रंगमय करते या कार्यक्रमामध्ये. आणि तेजलबाई काय आता आल्यावर तेच ऍक्शन दाखवणार, इकडे जाणार तिकडे जाणार तिकडे जाणार तिकडे जाणार, दुसरं काही तिच्याकडे आहे जल्ला मसला तिचा काही नाही तिच्याकडे घेण्यासारखं. फक्त लेडीज आहे म्हणून तिला किंमत आहे, बाकी किंमत शून्य. बाई गवळण असू दे, गवळणीकडे शब्द शब्द गवळणीच्या लक्षात घे काय आहेत ते बघा. आणि गवळण सुद्धा मी पटवून देणार आहे, लवकर वाजू नको हा दीपराज. नको आळ घेऊ माझ्यावरी, मी कशाला चोरतोय ग.
नको आळ घेऊ माझ्यावरी, मी कशाला चोरतोय ग. नाही आलो मी तुझ्या घरी, तरी चोर मीच ठरतोय ग. संधी साधून अंधाऱ्या रात्री, संधी साधून अंधाऱ्या रात्री, सार गुपचूप करतोय ग. तेजल तेजल तुझ्या ग हंडीत, तेजल तुझ्या ग हंडीत कुणीतरी दुसराच भरतोय ग. तेजल तुझ्या ग हंडीत कुणीतरी दुसराच भरतोय ग. शब्द शब्दाकडे लक्ष असू द्या की ज्यावेळी या गवळणीच्या दह्या दुधाने भरलेल्या घागरी असतात, घागरी असतात, त्या घागरी कोणतरी खाऊन जातं आणि त्या घागरीमध्ये पाणी कोणतरी भरून ठेवतं. आणि हिला काय वाटतं, ते कपड्याने वरून बांधलेलं असतं आणि ही तशाच घागरी सकाळी आपली उठवते आणि मथुरेच्या बाजारात जाते घेऊन, बघते तर काय त्याच्यात पाणी आहे. आणि ही नाव कोणावर घ्यायची? कानावर घ्यायची. तेव्हा काना काय बोलतोय? ते जल, ते जल, ते जल म्हणजे काय? पाणी. ते जल तुझ्या ग हांडीत कुणीतरी दुसराच भरतोय का, नाव माझ्यावर येते. पटतंय ना विषय तुम्हाला? जल म्हणजे पाणी. ते जल तुझ्या ग हांडीत कुणीतरी दुसराच भरतोय ग. म्हणून नको आळ घेऊ माझ्यावरी, मी कशाला चोरतोय ग. नको आळ घेऊ माझ्यावरी, मी कशाला चोरतोय ग. नाही आलो मी तुझ्या घरी, तरी चोर मीच ठरतोय ग. संधी साधून अंधाऱ्या रात्री, संधी साधून अंधाऱ्या रात्री, सार गुपचूप करतोय ग. तेजल तुझ्या ग हंडीत, तेजल तुझ्या ग हंडीत कुणीतरी दुसराच भरतोय ग. तेजल तुझ्या ग हंडीत कुणीतरी दुसराच भरतोय ग. नको आळ घेऊ माझ्यावरी, मी कशाला चोरतोय ग. नाही आलो मी तुझ्या घरी, तरी मीच धरतोय ग. संधी साधून अंधाऱ्या रात्री, संधी साधून अंधाऱ्या रात्री, सारं गुपचूप करतोय ग. तेजल तुझ्या ग हंडीत कुणीतरी दुसराच भरतोय ग. माल पाहून येती धावून तुझे भरलेले माठ ग. बघून मोका देती धोका, करती ताटा ताट ग. तुला पाहून नटलेली ग, तुला पाहून नटलेली ग, तो मनावर धरतोय ग. तेजल तुझ्या ग हंडीत, तेजल तुझ्या ग हंडीत कुणीतरी दुसराच भरतोय ग. तेजल तुझ्या ग हंडीत कुणीतरी दुसराच भरतोय ग. मंडळी.